हा, गच्च शिजलंय mutton कुकरला एकदम गरगरीत. तर आपलं सुक्क mutton तयार आहे. आणि आता जरा थोडंसं आटलं की विषय संपला, कारण जरा थोडंसं पाणी.
झालं झाले.
बत्त्यावर मटणाचा मसाला भाजायचा चाललाय. इकडे सगळी मसाल्याची तयारी झाल्या. आज लाईट गेल्या त्यामुळं मिक्सरला आज सुट्टी आहे. आणि तिकडं mutton शिजायला लागलंय कुकरमध्ये. कुकरमध्ये लावलंय mutton. आता आमच्या इथं भाकऱ्या कशी करते बघा, कसा आहे उंडा एकदम गोल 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 गोल. तर लय दिवसातून तुमच्या समोर आलोय, वाट बघून बघून दमलाच चला, पण असू दे, वाट बघितली ना. आज तुम्हाला मटणाचा व्हिडिओ दाखवतो. घरात सुक्क mutton आहे. सकाळी पप्पांनी 1 किलो घेऊन आले ते, त्याचा आता 1 किलो मटणाचा recipe तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. आणि आता सुरुवातच करतो लय काय बोलण्यापेक्षा. बत्त्यावर मटणाचा मसाला भाजायचा चाललाय. इकडे सगळी मसाल्याची तयारी झाल्या. आज लाईट गेल्या त्यामुळं मिक्सरला आज सुट्टी आहे. लाईट आज मंगळवार असल्यामुळे गेली आणि घरात mutton करायचा बेत आईनच करायला सांगितलं पप्पाला, त्यामुळे पप्पांनी सकाळी सकाळी mutton घेऊन आले ती 1 किलो. तिघात आमच्या सुट्टी नाही, नुसता धुरळा करायचा सकाळ संध्याकाळ. आणि त्याचा मसाला आता बत्त्यावर वाटायचा चाललाय. आणि इकडं बाकीचं मग कोथमीर कांदा भाजून ठेवलाय, लसूण आहे, ही काय आलाय आलं, आणि इकडं टोमॅटो आणि तीळ बत्त्यावरच सगळं केलंय.
टमाटर तीळ.
आणि ही टोमॅटो ग्रेव्ही डायरेक्ट मिक्सरला बारीक करायची, आईनं घासणीनं कशानं खिसणीनं घासल्या, काय खिसणीनं खिसून बारीक केल्या. ही जी खिसणी गायब केली वाटतंय ना,
आहे.
हा इथं आहे खिसणी. ह्या खिसणीनं खिसून टमाटर बारीक केलं या. आणि तिकडं आईच्या भाकऱ्या चालल्या त्या, आणि तिकडं mutton शिजायला लागलंय कुकरमध्ये. कुकरमध्ये लावलंय mutton. त्याचं कारण एक की पातेल्यात शिजत घातलं तर लय वेळ लागतंय शिजायला, म्हणून 2-3 शिट्ट्या केल्या की mutton शिजते, म्हणून कुकरमध्ये ठेवलंय. विषय संपला. इकडं आई पप्पाने चहा बी पिऊन मस्तपैकी सगळं भांडी बिंडी लावलेली आहे ती. बरं आता आमच्या आई भाकऱ्या कशी करते बघा, कसा आहे उंडा एकदम गोल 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 झाली की नाही मोठी, केवढी होते बघा आता, एका भाकरीत पोट भरते. इकडं पप्पांचं चेचायचं चालू आहे,
बाजरीच्या
इकडं पप्पा ठोकायला लागले ती, आणि इकडं आई थापायला लागल्या. इकडं तव्यात ऑलरेडी एक भाकरी भाजायला लागल्या. कसं आहे नाद खुळी काम. पण ही एक गोष्ट भारी आहे, व्हिडिओच्या नादानं मला घरातल्यांबरोबर निवांत बसून सगळा वेळ घालवायला मिळतोय. भाकरी बघा कसली भारी झाल्या, गोल एकदम. शेवटी आईच्या हातची आहे. दुसरी शिट्टी झाली, mutton आता थोडंच राहिलंय शिजायचं. आता दुसरी आहे नाही शिट्टी, दुसऱ्या का तिसऱ्या आहे? बर इकडं बघा खाल्लं गॅस फुल आहे तिकडं आहे ना. हा एक अजून मांद, बोकडाचं मांद तळून ठेवले खायला, पण आता ही खायच्या लायकीच राहिलं नाही, कारण थंडीचं मांद लय आणून बसते बघा सगळं एकदम कसं झालंय हे बघा, मांद पाकायला ही झाले, त्यामुळे आता ही मी खाऊ शकत नाही, नाही खाणार ही, खायासारखं नाही मांद ही. बघा तुम्ही असं बोकडाचं मांद असं तळून खाता का चटणी मीठ लावून? लय भारी लागतं.
त्याला मीठ लावलंय आता.
त्याला मीठ लावलंय सगळं, पण ही मांद का, ही मांद खायासारखं नाही, एकदम असं डाळल्यागत झालंय, त्यामुळं मी खाणार नाही. तुम्हाला दाखवतो की तुमच्या तोंडाला पाणी सोडतो. कसं इकडं आईनं भाकरी भाजली, कुकरची शिट्टी तिसरी द्यायला लागलाय बघा, झाली तिसरी शिट्टी झाली. mutton आता किती अजून किती करायचे त्या?
एकच करायचं.
अजून एक, म्हणजे 4 शिट्ट्या झाल्या की mutton शिजतंय.
नाही.
मांद दाखवलं, कुकरच्या शिट्ट्या दाखवल्या, आता अजून एक शिट्टी झाली की आपलं mutton शिजतंय. mutton शिजलं की मग पुढचे प्रोसेस तुम्हाला मी दाखवणारच आहे. आता विषय असा आहे की लाईट गेल्या, त्यामुळे सगळी घरात ठोकाठोकी आणि थापाथापी चालल्या व्यवस्थित. नाहीतर ही मगाशीच एक 2 मिनिटामध्ये मिक्सरमध्ये सगळं बारीक करून आतापर्यंत मसाला तयार होऊन बसला असता, पण तसं आता लाईटीने सगळा घोळ घातलाय, त्यामुळे ठोकाठोकी चालू आहे पप्पांची. बघायला जमलं. हॉटेलवर जायचं आहे आपल्या हॉटेल तुळजायला, जी विट्यात कराड रोडला एकदम फेमस झाली बघा. चौथी शिट्टी पण झाली. आता करायचं का गॅस बंद? गॅस बंद करतो, गॅस बंद. आता mutton शिजलं. लय दिवस झालं व्हिडिओ टाकला नव्हता, म्हटलं आता एक चांगला घरगुती ब्लॉग बनवून टाक्या, म्हणजे लोकांना पण बरं वाटेल का बाई हो व्हिडिओ टाकतोय. आज अचानक लक्षात आलं, मी आत्ता उठलोय, आता वाजले किती माहिती आहे का, 11:15 वाजले, 11:15. जरा लय जरा बिझी होतो शूटिंग मध्ये नाही ते सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे जरा लेट झोपलो, सगळी झोप कंप्लीट करून घेतल्या आणि आता जरा फ्रेश झालोय मस्तपैकी. आणि आता म्हटलं एक ब्लॉग पण करून टाक्या, म्हणजे लोकांना घरात तर बघायलाही मिळेल mutton बिटन आईच्या हातचं. आज आईच्या हातचं mutton तुम्हाला दाखवतो आणि खाताना पण दाखवणार आहे. इकडं भाकऱ्या भाजून झाल्या, एक भाकरी झाली, अजून एक पण भाकरी नाही, ही पहिलीच भाकरी आहे, ही दुसरी इथं तयार आहे. आणि या भाकरीचं पीठ आईनं कशावर ठेवले बघा, त्या आल्याच्या प्लॅस्टिकच्या डब्यावर थापून ठेवले. आणि इकडं मसाला एकदम बारीक, म्हणजे आता हे बत्त्यात असाच होणार आहे, याच्यापेक्षा वेगळा काय होणार नाही. असा मसाला मस्तपैकी बारीक करून ठेवलाय पप्पानं. पण ह्या मसाल्याला जी चव आहे ना ती मिक्सरमध्ये नाही येत. बत्त्यात कुटून जो मसाला आपण खातो आणि इकडे सगळं असं करून ठेवलंय बत्त्यात कुटून, ह्याला जी चव आहे ती मिक्सरमध्ये नाही. त्यामुळं आज मजा येणार आहे ब्लॉगमध्ये आणि आम्हाला खायला लय मजा येणार आहे.
तर आईनं भाकरी भाजली आहे बघ, कसली भारी झाली बघ. मागणं पुढं दाखव. हा, बाजरीची भाकरी आहे का? बाजरीची भाकरी आहे बरं का, ज्वारीची नाही, बाजरीची भाकरी. आज mutton आणि बाजरीची भाकरी खायची. अशीच आपल्या हॉटेलला पण खायला या.
टाकताना दाखव.
आता टाकत्या बघा आई. आईची इच्छा पूर्ण करतो. कशी आहे आता प्रोसेस बघा भाकरीची. आईच्या सगळ्यांच्या आईची प्रोसेस, सगळ्यांच्या आईची प्रोसेस कॉमन असते. भाकरी करायची, भाकरी वरनं पाणी लावणार, हे करणार, सगळं करणार, परत दुसरा उंडा घेऊन तिथं थापत बसणार. हे बघा, हे असं पाणी घ्यायचं, चालेल, फुगाय चालू लगेच. काय ना खोई तर इकडे लगेच एक दुसरी भाकरी थापून तयार. ही भाजी ही बाजूच तर इकडं तयार. बर मग सांगा, असं मिक्सर आज लाईट गेली म्हणून आम्ही कुटायला लागलो या, पण असं कधी सुद्धा करत नाही की बाबा लाईट आहे पण तरी पण बत्त्यामध्ये कुटून मसाला आपण हे करायचं, बत्त्यात कुटायचा, मटणात घालायला खायचा. ही आता पद्धत सगळी संपली. जसं इलेक्ट्रॉनिक युग वाढायला लागलंय, वेगवेगळ्या मशीन यायला लागले, तसं सगळं माणूस हलकं व्हायला लागलंय. पण तसं तुम्ही करून खाता का बत्त्यात चिचून, बत्त्यात सगळा मसाला कुटायचा? कारण ह्याची चवच वेगळी लागते. कारण ही मिक्सरमध्ये बारीक करणं ही त्याला ती मजा नाही जी ह्यात आहे दगडावर चिचून करायची. तुम्ही करता का? असेल तर कमेंट करून सांगा की बाबा तुम्ही जसं बत्त्यात चिचून किंवा उकळात काय काय असतंय, काही काहींच्या घरी तर पाट्यावर बारीक करून.
पाटा पाटा पण आहे तुमचा.
आमच्यात पाटा पण आहे, तो तुम्हाला दाखवतो नंतर, 2 मिनिट थांबा. तर काय काय ठिकाणी तर घरात जुन्या घरामध्ये असा मोठा दगडच फरशीमध्ये घालत होती, त्याला एक गोल असायचा, उकळाचा गोल, त्यात डायरेक्ट कुटून असायचं. तसं आमच्या त्या जुन्या घरात होतं, आता नाही. पण आता जी आहे त्याच्यामध्ये तर कधी ना कधीतरी करायची वेळ येते. जरी ह्याची गरज लाईट नसली की हीच लागते, त्यामुळे घरात ही मॅन्डेटरी आहे, पाहिजेच ही. पप्पा चालली ती कुठं हॉटेलवर चालली ती, जाऊ दे, मी परत मागणं जातो. हे बघा, हे दगडी कसं आहे एवढं मोठं, ही काय काय खलबत्ता, खलबत्ता हे नाव सुद्धा विसरलोय आम्ही, कारण लहानपणी ह्याच्यावर जास्त काम व्हायचं त्यामुळे आमच्या लक्षात असायचं.
खलबत्ता.
आता आमच्यात जातं पण आहे, जातं पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं जात आहे पोत काय का जात. ह्याच्यावर आम्ही मुद्दामन सगळे असे पाहिजे ते धान्य भरडतो, डाळी करतो, गव्हाची खीर असते ती करतो.
गेलं खिरीचं खिरीचं
इतकी भारी लागते ना, खतरनाक. खपली गहू ह्याच्यावर भरडून मस्तपैकी, किंवा आपलं साधं रेग्युलर गहू असते ती पण भरडून आम्ही करतो, खीर करतो, त्यात लय मजा येते. आता ही ज्याच्या घरी आहे त्याला त्याचं सुख माहित आहे की किती मजा येते करायला. कारण ह्या जात्यावर ही म्हणत मी आई आम्ही गाणी म्हणतो, लय मजा येते. कधी तर तुम्ही पण बघा, जर घरात नसलं ना तर कोणाच तर मागून आणा आणि एकदा त्या जात्यावर डाळी भरडा, तोंडानं राहू दे गाणी म्हणायची, पण मोबाईलवर लावा आणि बघा कसली मजा येते, लय भारी मजा असते. हे ठेवतो आता आपण इकडे फोकस करूया. आईच्या भाकरी होत आले तर दुसरी तिसरी म्हणजे 4 भाकरी झाले की आमचा विषय संपतोय. इकडं mutton झाले, आता मी मुद्दाम काय तर घाण करतो.
<laughs> असल्या उचापत्या करायची सवय लय मला आहे. आता mutton शिजल्यावर दाखवतो तुम्हाला. आता बसल्या बसल्या काय तर काम करावं म्हणून मला आईनं काम दिलंय. ह्यात काय काय आहे काही?
त्यात खोबरं, लसूण, आलं, कांदा आणि टमाटर, तीळ आहे.
कोथमीर, खोबरं, लसूण, कांदा, टमाटर आणि कोथमीर आहे. आता ह्याच्यामध्ये तीळ आणि टमाटर ह्यात मिक्स करायला सांगितले मला. आता करतो मिक्स ह्यात. ओके,
झाली बघ भाकरी बघ.
दुसरी भाकरी झाली बघा मस्तपैकी एकदम हिरवेगार. आता ती फ्लॅश चालू आहे त्यामुळे तुम्हाला हिरवं लय दिसणार नाही, पण जाऊ दे. हे मसाला मी एकत्र करतो. लगा सांडला मसाला, काम झालं आईचं जास्त.
सगळं इकडं पण सांडलं, नीट कर.
बरं ही करतो नंतर शूटिंग घेतो, नाही तर आईचा लय शिव्या खाणार आहे मी. आता माझ्या पद्धतीनं मी मसाला एक जीव केला या. आता आईला आवडतो का नाही कोणास ठाऊक. एक झालाय का बघ.
झालंय, असू दे आता काय करायचं.
<laughs> असू दे, आता काय करायचं म्हणले आहे, त्यामुळे आता मला ग्रीन सिग्नल मिळाय व्यवस्थित झाले. बघा माझ्या पद्धतीने एक जीव मसाला केला. आता ह्योच मसाला आपल्या मटणामध्ये जाणार आहे. आता ह्याची मटनची recipe 2च मिनिटात तुम्हाला दाखवतो. सगळी भाकरी बिकरी तयार झाल्या, मसाला झालाय. आता फक्त mutton कुकरमधनं काढायचं आणि शिजत घालायचं. आता भाकरीचा कार्यक्रम सगळा झालाय, मसाला बिसाला वाटून झालाय सगळा. आता mutton कुकरमधलं काढणार आणि शिजवताना तुम्हाला आपलं शिजलेलं mutton काढायचं आणि त्याची recipe बनवायची. व्यवस्थित mutton शिजलंय चांगलं मस्तपैकी. आता असंच उचलतो. थांबला काही
नाही वर चढ पातेलं काढ नुसतं.
वरचं राहतं काढायचं. माझी स्टाईल कुकरची. शिजलंय शिजलंय शिजलंय. आणि इकडे कसं शिजलंय बघा mutton, कसं आहे कुकरमधनं शिजलंय. आता ह्याला घेतो गच्च्यात आणि त्याच्या खाली भात आहे. भाताचा काय एवढा विषय नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मटणाचा. आणि हे mutton हिता आणि mutton शिजलेलं आहे. आणि ह्याच्यात घाल काय चमचा, बघ बरं कसं दिसतंय mutton शिजलेलं. हा गच्च शिजलंय mutton कुकरला, एकदम गरगरीत, एकदम असं जांभळं झालंय शिजून, कसलं भारी दिसतंय.
तेल सगळी चरबीच आहे.
चरबीचं तेल बघा किती आलंय. म्हणजे आता थंडीच्या दिवसात इतकी चरबी बोकडा नाही, त्या बोकडं मासते ती.
दुसरीकडे काय बघू वाटत नाही. नळी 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 नळी, आई शपथ. नळी कशा आहे, शिजल्या कसली. आता ह्याचा आपण कालवण करूया. तर आता महत्वाची गोष्ट म्हणजे लोखंडाच्या कढईत mutton आई सुक्क करणार आहे आणि कालवण कशात करणार आहे?
ह्याच्यातच करणार.
कालवण ह्या पातेल्यात असणार आहे आणि सुक्क मटण केलेलं असणार आहे या काळ्या कढईमध्ये. कसा धूर, पाण्याचा धूर सगळा यायला लागला बघा, कसा धूर यायला. आता सगळ्यात पहिल्यांदा काय बघा पद्धत, पहिल्यांदा मटण शिजलंय ना त्यातलं सगळं तुकडं काढून घ्यायचं एका बाजूला. का काढायचं?
सुक्क करायला.
सुक्क करायला. आणि ह्याचा रस्सा बनवायचा परत त्यातच. आम्हाला तिघांना काय लय रस्सा लागत नाही, पण तरी पण आता तुमच्या समाधानासाठी एक तुकडा मला खाऊन बघितलाच पाहिजे.
काळीच का, काळीच का.
काळीज लय गरम आहे, थांब कशात तर दे. काळीज बघा कसा आहे, काळीज आहे ना मला काढलंय. आता मी खाऊन बघतो. आता लय तोंडाला पाणी सुटले माझ्या. जरा तुकडा काढ घ्या आता, तोवर मी इकडं mutton दाखवतो. हे बघा तुकडा काढतो, तुकडा काढला, एक तुकडा काढलाय. हे बघा काळीज. कुणा कुणाला काळीज आवडते कमेंट करून सांगा. आता खातोच, खाल्लं तर पाहिजेच. असं दिसतंय बघा नुसतं आई शपथच. आता इकडं काळजाच्या नादात आईनं सगळं इकडं mutton काढून ठेवलंय. इकडं रस्सा, इकडं कढई आता तापवलाय आणि त्याच्यामध्ये सुक्कं mutton, ते परत तुम्हाला दाखवतो. आधी खाऊन दाखवतो. हे पोळं जोरात काळीज. काळजाचं स्ट्रक्चर बघा आतलं कसलं झालंय. ही काळीज हे आतलं ह्याच्या नसान काय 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 कसलं कसलं आहे त्यामध्ये खातो. मसाल्याचं दोन वाटा केले, ती एक रश्श्याला आणि एक सुक्याला. त्यातला आता सुक्याचा त्यातला सुट्टी नाही. आता मसाला नाचा लागला बघा. तेल तापलं की लगेच सुट्टी ना. त्यात येणार चटणी, आपले घरगुती चटणी आईच्या हातची. वत बादली भरणीच वतली आईनं. ओके, विषय क्लोज. लाल भडक चटणी, काळी मिठ, काळी चटणी म्हणते त्याला बरं का. ह्याला काळी चटणी का म्हणते ती ग?
सगळा मसाला असतो त्याच्यात म्हणून, आणि भाजून केलेला असतंय ना, म्हणून काळी चटणी म्हणायचं.
बरोबर, त्यासाठी. तांबडी चटणी आपली वेगळी आहे स्पेशल.
तांबडी चटणीला कच्चा मसाला असतो सगळा.
आता यात थोडं मिठाचं पाणी. वा, तेच नाही.
मस्त. तर चांगली आता बत्त्यात कुटून तयार झालेल्या मसाल्याची ग्रेव्ही एकदम भारी झाल्या. मिक्सरमध्ये बारीक वाटल्यानंतर ना एकदम बारीक मसाला दिसतो तो, पण ही आता बत्त्यात कुटला त्यामुळे आता हे एकदम गावठी पद्धतीत झाले जेवण, धनगरी पद्धतीचं जत्रा टाईप एकदम सगळं वाट्यावरच वाटून वाटून केलेलं.
धनगरीत जत्रा टाईप.
आता ह्यात फक्त आता सुक्कं मटण येईल. सुक्कं मटण आलं की मग तुम्हाला दाखवतो, सुट्टी नाही. आता आपलं शेवट आलाय व्हिडिओ झाला जायला. अरे रश्याचा वाटतं, मी गंडलो. आईनं डायरेक्ट ह्याचा रस्सा केला, मी मला वाटलं सुक्याच करायला लागल्या. आईनं पलटी मारली. बरं जाऊ दे. आता हे ह्यात आता सगळा मसाला राहिलेला काढला आणि आता इकडं ह्याच्यामध्ये रस्सा वाढवायचा बरं का.
सुक्क आता करायचं.
तर एवढं पाणी आता एवढं वाढवलंय आणि लोखंडाच्या परात काय लोखंडाच्या कढईत केले, त्यामुळे हे जे अजून एक फ्लेवर वेगळा देणार आहे. इकडे हलवा हलवीचा कार्यक्रम आहे ना, एक नंबर गंडवलं पण मला. रस्सा झालाय गरम आता, ह्यात थोडा की काय पाणी आहे आता वाढवायचा नुसता, विषयच नाही. हा आता रस्सा कसा दिसायला लागला, एक नंबर. हॅलो जरा यांच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटू दे. आई शपथ लय खतरनाक झाला असणार रस्सा ह्यो. काय परत खाताना दाखवतो तुम्हाला, सुट्टी नाही. मटण इकडे आतुर झाले, कधी एकदा सुक्क बनतंय. चला सुक्क्याची तयारी करूया आता. टाका हे आलं तेल. तेल किती चमचे टाकणार आहे?
1, 2, 1.5 चमचा टाकायचं.
1.5 चमचा टाकला. ती काय आपल्या जेवढी क्वांटिटी त्याच्यानुसार असणार आहे. तेल तापलं की लगेच येणार आपला मसाला. आता ह्यो मसाला डायरेक्ट टाकायचा का? ह्यो मसाला वाट बघत बसला बघा सुक्याची, त्याचा नंबर आहे आता. परत ह्याचा आणि ह्याच्यात घालून मिस काढून सगळं टाकायचं. तापलं तेल टाक.
कुठला बी मसाला नाही म्हणायचं नुसतं.
सगळं घरातलं टमाटो, कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि अशाच पद्धतीचं जेवण आपल्या हॉटेलला पण मिळते. त्यामुळे बिंदास्त तिकडे या आणि एकदम ओरिजिनल जेवण आपल्या हॉटेलला येऊन खावा. त्यात कसली मिक्सिंग नाही, काय नाही, अजिबात नसते तसलं फालतूगिरी काय. आता थोडा चटणी आली. बस आहे, जरा बघून टाक. ह्यात ती बत्त्यातलं सगळं खमळून पाणी झुरळा नुसता सुट्टी नाही, कारण सगळा मसाला गेला पाहिजे एकदम स्वच्छ. थोडं पण मागं ठेवायचं नाही, सगळं यात घालायचं.
हा काय भारी वास यायला लागला. आता तुम्हाला येणार नाही, पण तुम्ही आता फील करा फक्त कसलं भारी नुसतं बघा. बघा जवळ एकदम. तर आता आपला मसाला झालाय आणि आता त्यात आलं mutton. जाऊ दे जाऊ दे, झालं आता सगळं आपलं जेवण तयार आहे. पलटी बसायला लागल्या बरोबर मटणाची. mutton पण खुश आहे ना, आम्ही पण खुश. आता मटणाच्या त्यातल्या नळ्या काढून खातो का, ही नळी ना ही मी खाणार आहे.
हलवण.
परत बोल.
लोखंडाच्या तव्यात भाकरी, लोखंडाच्या कढईत सुक्क mutton. या खायला सगळीजण,
<laughs> सांग सांगायला.
खायला या सगळीजण.
तर आपलं सुक्क mutton तयार आहे आणि आता जरा थोडंसं आटलं की विषय संपला, कारण जरा थोडंसं पाणी झालं वाटतं.
झालं झाले.
आता ह्यांची ह्याची अरे तिकडे गेलं, मला टेस्ट करायची होती. बरं जाऊ दे, आता ही रस्सा उकळेल, टेस्ट करतो माझ्या पद्धतीने, त्याचा काही टेन्शन नाही.
पातेलं ठेवू दे मला.
कुठं पण ठेवू दे mutton घरात. आता ह्याला पण जरा वेळ उकळी फुटेल. तर आपला ब्लॉग इथं संपलेला आहे.
जेवताना नाही का दाखवायचं?
तुम्हाला वाटलं असेल पण अजून ब्लॉग संपलेला नाही, कारण तुम्हाला अजून खाताना दाखवायचा आहे. आता हे आत्ता सुक्क mutton तेवढं झालंय. आता ह्यातला एखादा तुकडा खाऊन दाखवतो कसं कसं वाटतंय तुम्हाला मस्तपैकी.
मीठ बघ, मीठ.
थांबा. तर आता सुक्या मटणातला एक तरी तुकडा खाल्लाच पाहिजे, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. तर तुम्हाला दाखवतो आता, बारकाच घेतो, नंतर जेवताना जास्त करून खाणार आहे. हा दाखव, इथं दाखव, अगं अगं इथं इथनं घेताना दाखव. हा लय भारी, बघितल्यास तुम्हाला कळलं असेल कसलं भारी झालंय. मी खाल्लंय, फक्त तुम्हाला ती टेस्ट पाहिजे असेल तर घरात करून खावा, आणि जर तुम्हाला आयतं पाहिजे असेल तर आपल्या हॉटेल तुळजाला येऊन जेवा. सेम असंच जेवण आपल्या इकडे असते. या जेवायला या एकदा तरी. तर आता इकडे रस्सा पण उकळलाय, जेवण आमचं तयार आहे. आता जेवताना तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही सगळा आपला ब्लॉग बघितलाय, mutton शिजताना, भाकरी थापताना, लाईट नाही त्यामुळं मसाला बत्त्यात वाटताना सगळं दाखवले, परत सुक्क mutton करताना दाखवले, पातळ रस्सा आपला जो घरचा असतो तो बनवताना दाखवलाय आणि खाऊन पण दाखवले. त्यामुळे आता जेवताना दाखवायची तुम्हाला गरज नाही, कारण आता ही बघून तुम्हाला एवढ्या भुका लागल्या असतील की मला जेवताना तुम्हाला बघायची इच्छा नसणार आहे. त्यामुळे ब्लॉग इथंच संपतोय. दुसरा ब्लॉग घेऊन येतो मी लवकरच, त्याची काय काळजी करू नका. फक्त ह्यो आपला ब्लॉग घरगुती mutton आईच्या हातचा कसा वाटला तुम्हाला सांगा. आणि ह्याच पद्धतीचं जेवण आपल्या हॉटेल तुळजाईला पण असतंय, त्यामुळे जर तुम्ही विट्यात कधी आला नाहीतर आवर्जून या आपल्या हॉटेलला जेवायला पण या. सेम तुम्हाला अशी चव भेटणार आहे, काय काळजी करू नका. Bye bye. Video बघा अजून एकदा बघा आणि शेअर पण करा, लाईक करा, कमेंट करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच अपडेट येईल. बाय बाय. बाय कर ग, ए बाय कर. <laughs>
बाय.